आणि दरम्यान आता बातमी पाहणार आहोत जय महाराष्ट्राचे सांगली प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी केलेल्या विक्रमाची. दीपक चव्हाण यांनी गतिरोधक रंगवण्याच्या अभियानाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं दखल घेतली आहे. दीपक चव्हाण यांनी एका महिन्यामध्ये तीनशे चाळीस गतिरोधक हे रंगवलेले आहेत. याची नोंद घेत इंडिया बुक ऑफ रेकॉर्डकडून दीपक चव्हाण यांचा अचिव्हर म्हणून सन्मान करण्यात आलाय.
नुकतंच माझे एक अभियान पार पडलं. या अभियानामध्ये मी एका महिन्यामध्ये साधारण तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर हे स्वखर्चानं रंगवलेत, त्याला सुरक्षा पांढरे पट्टे मारलेत, ज्याच्यामुळं अपघाताचं प्रमाण हे कमी झालं, कारण स्पीड ब्रेकर होते त्यावर पट्टे नसल्यामुळं अनेकदा अपघाताची संख्या वाढत होती. आणि या संपूर्ण अभियानामध्ये संपूर्ण या एक महिन्यामध्ये तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर आपण रंगवण्यात यश मिळवलं आणि याचीच दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड यांनी या, या संस्थेने घेतली, ज्याने ज्या संस्थेकडून अशा प्रकारे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं जातं. अशा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं माझ्या या स्पीड ब्रेकर अभियानाची दखल घेतली.